HSRP number plate online नोंदणी प्रक्रिया सर्व वाहनांना बंधनकारक. आता सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ती का गरजेची आहे? तर ज्या चोऱ्यांचा प्रकार वाढलेला आहे, आपलं वाहन कुठं चोरीला गेलं तर ते ट्रॅक त्या ठिकाणी होणार आहे. कधी कधी ॲक्सिडेंट झाला तर त्या ठिकाणी सुद्धा या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या मार्फत सर्व धागेदोरे जे आहे ते मिळवता येऊ शकतात. तर त्याकरिता आता सर्व नंबर प्लेट या HSRP झालेल्या आहे. बऱ्याच वाहनांना नंबर प्लेट नसतात, त्यांना देखील आता येत्या काळामध्ये हे जे चलन आहे दंड भरावा लागू शकतो. आपल्याला सुद्धा आता या सर्व नंबर प्लेट HSRP ह्या कराव्या लागणार आहे <clears throat> आणि ही प्रक्रिया आपण घर बसल्या देखील करू शकता. तर त्याकरिता मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, google.com हे पेज ओपन करायचं, यामध्ये सर्च करायचं सुरुवातीला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट या पद्धतीने आपण टाईप करायचं. खाली एक पेज ओपन होणार आहे महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचं. तर त्या वेबसाईटचं नाव आहे transport.maharashtra.gov.in. gov.in म्हणजेच गव्हर्नमेंटची ती वेबसाईट आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर असं एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती आता याचं वेबसाईटचं नाव आहे महाराष्ट्र HSRP.com. तर इथं खूप सारे पर्याय आहे. तर आपल्याला दोन या पहिला जो पर्याय आपल्याला जो ब्ल्यू कलरमध्ये पाहायला मिळतोय, ही प्रणाली केवळ 1/4/2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी HSRP बसविण्याच्या बुकिंगसाठी आहे. तर असा पर्याय आता आपल्याला वेबसाईटवरती पाहायला मिळतोय. भविष्यात हा इंटरफेस बदलू शकतो, पण पर्याय जवळपास याचसारखे असतात. तर <clears throat> बुकिंगसाठी आहे. ऑर्डर नाव त्यावरती क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल. मात्र इतर देखील पर्याय आपण या ठिकाणी बघूयात. तर इथं नीड टू म्हणजे रिशेड्यूल अपॉइंटमेंट, तुम्ही जर बुकिंग केलं आहे आणि तुम्हाला वेगळी आणखी अपॉइंटमेंट पाहिजे तर त्याकरिता सुद्धा तुम्ही इथं जाऊन माहिती भरून पुढची डेट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढचा पर्याय आहे ट्रॅक HSRP status. तिथं माहिती विचारली जाईल, तुमचं मोबाईल नंबर वगैरे, ती माहिती दिल्यानंतर तुमची नंबर प्लेट कुठपर्यंत आली त्याची माहिती तुम्हाला मिळेल. त्यानंतर रिप्रिंट इनव्हॉइस, तुमच्याकडून तुमचं जर जी नोंदणी केलेली प्रत आहे ती जर हरवली किंवा तुम्हाला परत पाहिजे असेल तर ती तुम्ही या पर्यायावरती रिप्रिंट इनव्हॉइस पर्यायावरती जाऊन परत दुसरी प्रिंट काढू शकता. कस्टमर ग्रेव्हियन्स या पर्यायामध्ये तुम्हाला कस्टमर सर्व्हिस उपलब्ध होणार आहे. काही प्रश्न तुमचे असतील तर तिथं जाऊन तुम्ही तो संपर्क करू शकता. आता पहिला जो पर्याय ब्ल्यू कलरमध्ये इथं आपल्याला पाहायला मिळतोय ऑर्डर नाव, म्हणजे ही प्रणाली 1/4/2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी HSRP बसविण्याच्या बुकिंगसाठी आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशी एक नवीन पेज ओपन होणार आहे. आता उदाहरणार्थ तिथं तुमचं नंबर प्लेट कोणत्या RTO कार्यालयाच्या अंतर्गत आहे तो तुम्ही निवडून घ्यायचा. उदाहरणार्थ MH 1, MH 2, 3, 4, 5, 6 असं नंबर पाहायला मिळतील. उदाहरणार्थ आता आपण एक फॉर्म जो मदतीसाठी एक भरून दिलेला होता, तर त्यामध्ये MH 17 असा काहीतरी तो नंबर होता. मग तिथं आपण निवडला. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर असं एक नवीन पेज ओपन झालं. नवीन पेज ओपन झाल्यानंतर तिथं तुम्ही RC book, तुमच्या गाडीचं वाहनाचं RC book घेऊन जर ही माहिती भरली तर अत्यंत 2 मिनिटामध्ये सुद्धा, 1-2 मिनिटामध्ये ही सर्व माहिती भरून होईल. <clears throat> सुरुवातीला व्हेकल रजिस्ट्रेशन स्टेट महाराष्ट्र येतं तिथं. त्यानंतर फिटमेंट लोकेशन, दोन पर्याय असतात. एक सेंटरला जाऊन तुम्हाला HSRP सेंटरला जाऊन नंबर प्लेट बसवायची असेल तर ॲडिशनल चार्जेस लागत नाही आणि तुम्हाला घरी जर बोलवायचं असेल नंबर प्लेट आणि तर त्याकरिता मात्र थोडेसे अधिकचे चार्जेस तिथं लागतात. आता <clears throat> सेंटरला जाऊन तुम्ही जर नंबर प्लेट बसवली तर अधिकचे चार्जेस लागत नाही, तर योग्य पर्याय तुम्ही निवडायचा. HSRP order type तिथं पर्याय दिलेले असतात. तुमची नंबर प्लेट आधी होती ती तुटली का, तर आता आपल्याला आधी 2019च्या आधी हे वाहन होतं, तर त्याच्याकरिता मी इथं पर्याय निवडला complete HSRP kit for old vehicle. जुन्या वाहनाकरिता ही HSRP kit पाहिजे, तो पर्याय निवडला. त्यानंतर RC बुकवरती पिनकोड पाहायचा, तो पिनकोड तिथं एंटर करायचा. व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर उदाहरणार्थ तिथं दिलेलं असतं, तिथं वाचलं तुम्ही तरी समजेल का ब्रॅकेटमध्ये का <clears throat> तो व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच काय, तर त्या गाडीचा नंबर असतो MH 17 काय जो नंबर असेल तो गॅप न ठेवता तिथं त्या RC बुकवरून किंवा त्या गाडीचा नंबर तिथं एंटर करायचा. व्हेकल चेसी नंबर, चेसी नंबरचे शेवटचे 5 अंक इथं खाली आता मेन्शन केलेलं आहे का शेवटचे 5 अंक टाका. चेसीचा नंबर RC बुकवरती पूर्ण चेसी नंबर असतो, त्याच्यातले शेवटचे 5 नंबर तिथं समाविष्ट करायचे. व्हेकल इंजिन नंबर, आता व्हेकल इंजिन नंबरसुद्धा इंजिन नंबर RC book वरती असतो, तो नंबर त्या नंबरमधील शेवटचे 5 अंक तिथं एंटर करायचे. व्हेकल ओनर मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर तिथं समाविष्ट असेल RC बुकवरती तो तिथं तुम्हाला समाविष्ट करावे लागतो. व्हेरीफाय बटनवरती क्लिक केलं, व्हेरीफाय विथ वाहन, तर व्हेरीफाय झाल्यानंतर परत तुमची सर्व माहिती वाहन या वेबसाईटवरती असते RTO कार्यालयाकडं, ती तिथं व्हेरीफाय केली जाते आणि मग तुम्हाला पुढचं नवीन पेज ओपन होतं. जर इथं माहिती चुकीची भरली, ती जर RTO कार्यालयाची जी काही वेबसाईट असेल वाहनची तिथं मॅच झाली नाही तर तुम्हाला नवीन पेज तिथं एरर येईल, काहीतरी चुकलेलं आहे तुमचं. परंतु सर्व माहिती व्हेरीफाय झाली तर मात्र नवीन पेज असं ओपन होतं. तुम्हाला तिथं व्हेकल रजिस्ट्रेशन डेट पाहायला मिळते, व्हेकल टाईप पाहायला मिळतो, त्यानंतर व्हेकल क्लास पाहायला मिळतो, फ्युएल टाईप पाहायला मिळतं. इंजिन टाईप जर आलेला नसेल तर मग तुम्हाला तो निवडायचा, BS1 आहे, BS2 आहे, जो काही इंजिनचा टाईप असेल. आणि दिलेल्या टाईपपैकी जर टाईप नसेल तर मात्र <clears throat> तुम्हाला तिथं खाली एक पर्याय असतो का यापैकी कोणतंच नाही, not applicable वगैरे, तर तो पर्याय निवडून पुढं जायचं. Registered vehicle owner name, RC बुकवरती जे मालकाचं नाव असेल त्या वाहनाच्या ते तिथं समाविष्ट करायचं. बिलिंग स्टेट, आता आपण महाराष्ट्राकरिता भरतोय तर तिथं महाराष्ट्र किंवा तुमचं जी काही बिलिंग स्टेट असणार आहे त्या बिलिंग स्टेटचं तुम्ही तिथं राज्य निवडू शकता. नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर नवीन असं पेज ओपन होईल. त्यानंतर तुमचं नियरेस्ट सिटी ती तुम्हाला निवडायची, म्हणजे जिथं तुम्ही आता राहताय तिथं तुम्हाला ते नंबर प्लेट बसवण्याकरिता कोणते जवळचं शहर आहे तुम्हाला जिथं ती नंबर प्लेट बसवायची आहे तर तिथं तुम्ही सर्च करायचं. तुमच्या जवळचं जे काही मोठं शहर असेल ते सर्च करून पहा. ते तिथं आलं का तिथं पुढचा पर्याय येतो select your nearest dealer or HSRP centre. मग त्या शहरामध्ये कोणाला हे HSRP centre अधिकृत दिलेले आहे किंवा नियरेस्ट कोणता डीलर आहे त्या डीलरचे नावं येतात, HSRP सेंटरचे नावं येतात. त्यातला तुम्हाला जो जवळचा असेल घरापासून किंवा तुम्हाला जो कन्व्हिनियंट असेल तो निवडायचा. त्यानंतर तारीख निवडायची. एक कॅलेंडर येतं, कॅलेंडरमध्ये तुम्हाला जी तारीख अवेलेबल असेल, बऱ्याच तारखा हाईड झालेल्या असतात, क्लिक केल्यानंतर त्याच्यावरती सिलेक्ट होत नाही, मग त्याचा अर्थ असा का त्या ऑलरेडी बुक झालेलं आहे. मग त्यातली जी तारीख दिसत असेल तिथं सुस्पष्ट, ज्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ती निवडली जाते ती तारीख तुम्हाला योग्य तारीख निवडायची. तारीख निवडल्यानंतर पुढचा पर्याय येतो choose your preferred appointment slot. मग त्या तारखेला कोणत्या वाजता तुम्हाला तिथं जायचं आहे ती तारीख, तो वेळ तुम्हाला निवडायचा. आता त्या वेळेला पण जर त्या तारखेला तो वेळ जर आधी बुक असेल तर तिथे येतं 0 स्लॉट अवेलेबल, तर मग पुढचा टाईम तुम्हाला त्या दिवसामधला निवडावा लागतो. आणि जर तिथं स्लॉट अवेलेबल असतील, वेळ अवेलेबल असेल तिथं स्लॉट अवेलेबल नंबर, आता इथं 3 स्लॉट अवेलेबल असं आलेलं आहे, म्हणजे त्या वेळेला आणखी 3 जणांना नंबर प्लेट ते घेऊ शकतात, बुकिंग करू शकतात. तर तो स्लॉट तुम्हाला निवडायचा, वेळ निवडायचा त्या दिवसातला. आणि नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर पेमेंटचा ऑप्शन येतो. पेमेंटच्या ऑप्शनमध्ये तुम्ही डेबिट कार्ड, ATM card तुमचं असेल, क्रेडिट कार्ड, UPI वगैरे सर्व पेमेंटचे ऑप्शन असतात, रेग्युलर पेमेंटसारखंच आहे. तर तिथं UPIचं खूप सोपं ऑप्शन आहे. UPIवरती UPI पर्याय निवडला का तिथं एक अस्पष्ट बारकोड येतो. त्या अस्पष्ट बारकोडवरती शो असं क्लिक केलं का तो स्पष्ट होतो. तुमचा मोबाईलमध्ये फोनपे, गुगल पे जर असेल त्याने तो बारकोड स्कॅन करायचा. स्कॅन केला का तुमच्या मोबाईलवरती लगेच पेमेंटचा ऑप्शन येतो. तो पेमेंट तुम्ही ऑनलाईन केलं का एक रिसिप्ट जनरेट होती, या पद्धतीने रिसिप्ट जनरेट होती आणि त्या रिसिप्टची प्रिंट घ्यायची आणि ती प्रिंट घेऊन ज्या दिवशी तुम्ही तारीख निवडली, वेळ निवडलाय, त्या दिवशी तिथं जायचं, ते नंबर प्लेट तुम्हाला बसवून देतील. तिथं कोणत्याही पद्धतीचे चार्जेस आकारले जाणार नाही असं त्या रिसीटवरती पण दिलेलं आहे आणि ती रिसीट किती काळाकरिता व्हॅलिड आहे त्याची देखील माहिती तिथे दिलेली असते. अशा पद्धतीने अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने 1-2 मिनिटांमध्ये तुम्ही घरबसल्या ही सर्व माहिती भरू शकता. हीच माहिती आपण इतर ज्यांना उपयोगी असेल त्यांच्यापर्यंत देखील शेअर करू शकता. धन्यवाद.